सांगाल, आज अर्ज भरलेला आहे, कशा पद्धतीची शिरपुरातली ही निवडणूक असणार आहे?
साहेब, आज शिरपूर सिटी जी आहे ना, फार दिवसापासून आम्ही 25, 30, 40 वर्षापासून एक चांगली सिटी म्हणून महाराष्ट्रात जे 4-5 सिटी असेल त्याच्यामधली सिटी आम्ही बनवलेली आहे. त्यामुळे विकासाच्या विचारावरच इथे लोक बी वोटिंग करतील आणि शिरपूरकर असं आहे की समजदार आहे, इथे शिकलेले लोक जास्त आहे आणि ते काहीही चूक करणार नाही असं आम्हाला वाटतं. नाही बघा, आता तुम्ही लहान सिटी असली ग्रामीण भागामध्ये तर 3, 4, 5 चीज पाहिजे त्यांना. त्याच्यामध्ये पहिला काय तर बोले पाणी मिळालं पाहिजे, मग अंडरग्राऊंड गटर पाहिजे, रोड पाहिजे आणि लाईट पाहिजे. हे 4 महत्त्वाच्या त्यांना पाहिजे. त्याच्याबरोबर गार्डन पाहिजे, त्याच्याबरोबर हरियाली पाहिजे. हे सगळं आम्ही करून चुकलो आहे. त्यांना त्या बाबतीत बोलण्याची काही जागा नाही आहे. त्यामुळे तो प्रकार आमच्याकडे कमी आहे. हां, फर्दर काय करणार, फर्दर काय काय तुमच्याकडे बाकी आहे ते आम्ही पूर्ण करणार. तर आमच्याकडे आम्ही झाड लावलेले आहे, करीबन 1 लाख झाड निंबाचे लावले आहे, ते 30-40 फूट होऊन गेलेले आहे. म्हणजे एन्व्हायरमेंटवर बी आमचं लक्ष आहे, पिण्याच्या पाणीवर बी लक्ष आहे. 85 नंतर एक गाव असं नाही आहे, एक दिवस असं नाही आहे की आज रोजी शिरपूरमध्ये पाणी आला नाही, असं कधी घडलं नाही. हे महाराष्ट्रात एकच उदाहरण असेल. दुसरा, 5 मालेपर्यंत आमच्याकडे मोटर लागत नाही आहे, हा बी पूर्ण महाराष्ट्रात एकमेव गाव असेल. आणि जिथे 5 घर आहे तिथे हे चारो पाचही चीज अवेलेबल आहे. हे बी असं तुम्हाला फार कमी गाव या लेवलच्या सिटीमध्ये असेल. दुसरा, एज्युकेशनमध्ये हा शिरपूर महाराष्ट्रातला एकही गाव आहे की जिथे 72,000 वस्ती आहे आणि 44,000 विद्यार्थी ते शिकतात. त्याच्यामध्ये 20-22 हजार आमचे तालुक्याचे आणि शहराचे आहेत, बाकी 20,000 बाहेरून शिकायला येतात. इथून 5,000 इंजिनियर पास झालेले शिरपूरचे, म्हणजे शिरपूर आणि शिरपूर तालुक्याचे, ते आता इथे नाही आहे. याच्यावरून तुम्ही समजून घ्या, फक्त 5 एक इंजिनियर इथे मिळेल, बाकी सगळे नोकरीला आहे आणि त्यांचे वडील, त्यांची आई हे सगळे इथे राहतात. आणि त्यामुळे लोकांमध्ये या गोष्टीच्या विकासावर, दुसरं, आम्ही गुंडगिर्दी वाढू देत नाही, कोणाला गुंडाला आम्ही पणपू देत नाही. आणि कोणीही मोठा जे मोठा असेल आणि त्यांनी चुकीचं काम केलं असेल, मग आमच्या जवळचा बी असेल तर आम्ही त्याला सोडलेलं नाही. तर असं गाव तुम्हाला कुठे सापडणार आहे?
अत्यंत नियोजनबद्ध काम आमचं चालू आहे. आपण पाहिलं की काल दोंडाईच्या शहरामध्ये सर्व आमचे उमेदवारी अर्ज दाखल झाले. आज सकाळी शिंदखेड्यामध्ये झालं, आज दुपारच्या सत्रामध्ये शिरपूरला झालं, उद्या 17 तारखेला पिंपळनेरला फॉर्म भरण्याचं काम होणार आहे. आणि प्रत्येक नगरपालिकेला पालक म्हणून आमचा एक जबाबदार आमदार, एक नेता, एक टीम सहित घेऊन तिथे हजर आहे.
भारतीय जनता पार्टीची पसंती इथल्या धुळे जिल्ह्याच्या जनतेने कायमच केली. मला असं वाटतं की चारही नगरपालिकेमध्ये 100% भाजपा करण्याचा आमचा संकल्प आहे. आणि कालचा बिहारचा निकाल त्याच्यामध्ये दुधात साखर झाली, जनतेमध्ये प्रचंड विश्वास निर्माण झाला आहे आणि मग एकतर्फी निकाल लागू शकतात अशी परिस्थिती आहे. परंतु आम्ही सारे प्रयत्नांची परिकाष्ठा करणार आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कामाला शोभेल तसा निकाल हा धुळे जिल्ह्यामधनं लागेल.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.